गळनिंब हादरले, सोळा वर्षीय अनिकेतचा आत्महत्येचा निर्णय, बजरंग दलाशी संबंधित व्यक्तींवर आरोप. गळनिंब तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. गळनिंब येथे घडलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. अनिकेत सोमनाथ वडितके, वय सोळा, या अल्पवयीन तरुणाने बजरंग दलाशी संबंधित व्यक्तींनी केलेल्या मारहाणी व धमक्यांमुळे निराश होऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनिकेत हा गुहा येथून आपल्या काकांच्या तांबेवाडी येथे गावरान गाई सोडण्यासाठी जात असताना बजरंग दलाचे नाव घेऊन दिनेश राकेचा व त्याचा भाऊ या दोघांनी त्याला अडवून मारहाण केली. त्यावेळी संकेत खर्डे याने तुझे पाय मोडतो अशी धमकी दिल्याचे समजते. एवढेच नव्हे तर तू आम्हाला चाळीस हजार रुपये दे, नाहीतर ठार मारू अशीही धमकी देण्यात आली होती. घरी परतल्यावर अनिकेतने घरच्यांना हा सर्व प्रकार सांगितला. त्याने सांगितले की सोशल मीडियावर त्याच्यावर झालेल्या मारहाणीचे व्हिडिओ टाकून त्याला बदनाम केले जात आहे. या सततच्या मानसिक ताणातून आणि अपमानातून निराश झालेल्या अनिकेतने घरातील सर्वजण कामावर गेल्यानंतर गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून ग्रामस्थांत तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिनेश किशोर राकेचा याने व्यक्तिगत वादातून संघटनेची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याने त्याला बजरंग दलाच्या पदावरून निलंबित करण्यात आले असल्याचे पत्र हाती लागले आहे. या पत्रावर विशाल भगवान वाकचौरे, जिल्हा मंत्री, उत्तरनगर जिल्हा यांची स्वाक्षरी असून प्रांत संयोजक, जिल्हा संयोजक, गोरक्षा प्रमुख तसेच लोणी व राहता पोलीस अधिकाऱ्यांना याची प्रत देण्यात आल्याचेही समजते. या घटनेनंतर परिसरात न्याय मिळावा आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. Thokhashahinews चोवीस साठी शेख शफीक मणियार.